ठाणे महानगरपालिका क्षेत्रात पावसाळ्यात अनेक ठिकाणी पाणी तुंबून आपत्तीजनक परिस्थिती निर्माण होत असते. तसेच नाल्याचे व गटाराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरण्याचे प्रकार देखील घडत असतात. अशी पाणी तुंबणारी अठ्ठावन्न ठिकाणे पालिकेने निश्चित केली असून त्या ठिकाणी आपत्ती परिस्थितीत उपाययोजना करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी एका कर्मचाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे पाणी तुंबणाऱ्या ठिकाणची माहिती तात्काळ तेथून मिळून परिस्थितीचा आढावा घेण्याबरोबरच प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी मदत होणार असल्याची माहिती घनकचरा विभागाने दिली आहे. यंदा पावसाळ्यात पाणी तुंबून दुर्घटना घडू नये यासाठी पालिकेने वेळेत नालेसफाई व्हावी यासाठी नियोजन आखले आहे. आगामी मान्सूनच्या काळात ठाणे शहरातील विविध भागात नाले व गटार तुंबून पाणी साचण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर उपाययोजना आखण्यास ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाकडून हालचाली सुरू केल्या आहेत. त्यापैकी अठ्ठावन्न ठिकाणी पाणी साचण्याची ठिकाणेही निश्चित करण्यात आली असून प्रत्येक पावसाळ्याच्या काळामध्ये एक कर्मचाऱ्याची नेमणूक तिथे करण्यात येणार आहे. हा कर्मचारी नेमणुकीच्या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झाल्यास पंप बसवणे, नाल्यात पावसाळ्यात वाहून आलेला कचरा अडकल्यास तो बाजूला करण्यासाठी जेसीबी बोलवणे अथवा आवश्यक मनुष्यबळ वापरणे, चेंबर चोकअप होणे इत्यादी कामं करण्यात येणार आहेत. त्यामुळे पाणी साचून निर्माण होणाऱ्या आपत्तीजनक परिस्थितीवरती तात्काळ उपाययोजना करण्यास मदत होणार असल्याचा दावा पालिकेच्या घनकचरा विभागाने केला आहे.